मनोज जरांगे पाटिल यांना काही दिवसापूर्वीच रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला होता. त्यानंतर मनोज जरांगे यांचा मुक्काम आंतरवाली सराटी गावातील सरपंचाच्या घरी आहे. मात्र या घरावर ड्रोनद्वारे नजर ठेवली जात असल्याचा संशय आहे. तसेच जालना मराठा आंदोलनाचा सध्याचा राज्यातील प्रमुख चेहरा असलेले मनोज जरांगे पाटिल यांच्यावर पाळत ठेवली जात आहे का, अशी शंका आता उपस्थित झाली आहे. हे सध्या आंतरवाली सराटी गावातील सरपंचाच्या घरी तळ ठोकून बसले आहेत. मात्र सोमवारी मध्यरात्री मनोज जरांगे यांचा मुक्काम असलेल्या घरावर एक ड्रोन घिरटे घालत असल्याचे दिसून आले. त्यामुळे मनोज जरांगे यांचे आंतरवाली सराटी येथील आंदोलनस्थळ आणि ते राहत असलेल्या घराची ड्रोनद्वारे टेहळणी सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या प्रकारामुळे आंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. तर सोमवार मध्यरात्री एक ड्रोन मनोज जरांगे यांच्या मुक्काम असलेल्या घराभोवती फिरत होता. त्यावेळी मनोज जरांगे पाटिल यांनी स्वतः गच्चीवर जाऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सहकार्याशी चर्चाही केली आणि या प्रकाराबद्दल आंतरवाली सराटीचे सरपंच आणि ग्रामस्थांनी पोलिसांना तोंडी तक्रार दिली. आता पोलीस घटनास्थळी येऊन पाहणी करण्याची शक्यता आहे. चार दिवसापूर्वी आंतरवाली सराटीत अशाच प्रकारे दोन घिरट्या घालत असताना दिसून आला. यापूर्वी जायकवाडी धरणाच्या परिसरातही असा ड्रोन फिरत असल्याचे दिसून आले होते आणि आंतरवाली सराटी हे गाव त्याच टप्प्यात येते आणि आंतरवाली सराटीपासून पैठण धरणही काही अंतरावर आहे. त्यामुळे जायकवाडी परिसरात फिरणारा ड्रोन ड्रोन आणि आंतरवाली सराटीतील ड्रोन एकच आहे का, याची पोलिसांकडून माहिती घेतली जाऊ शकते. मनोज जरांगे पाटिल यांना मराठा समाजला समाजाला सगळे सोयऱ्याच्या व्याख्येत बसणारे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी आठ जूनपासून आंतरवाली सराटी येथे पुन्हा आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र चार दिवसांमध्येच राज्य सरकारचे शिष्टमंडळ जरांगेच्या भेटीसाठी आले होते. यावेळी सरकार सरकारी शिष्टमंडळाने सगळे सोयऱ्याच्या आरक्षणाची अंमलबजावणीसाठी मुदत वाढवून देण्याची मागणी केली होती. त्यानंतर मनोज जरांगे पाटिल यांनी राज्य सरकारला तेरा जुलैपर्यंत मुदत देत आमरण उपोषण स्थगित केले होते. ही मुदत संपायला आता अवघे दोन चार दिवस बाकी शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे राज्य सरकार येत्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षणाबाबत काही निर्णय घेणार आहे का, याकडे आता सर्वांच्या नजरा आहेत.